नमस्कार मंडळी मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही मंडळी तुम्हाला माहिती आहे एक एप्रिल ते पंधरा एप्रिल मी व्हिएतनाम कंबोडिया आणि बालीबेटांवरती गेलो होतो एकटाच गेलो होतो मी स्वतःच सगळी ट्रिप अरेंज केली स्वतःच तिकीटं काढली हॉटेल स्वतःच बुक केलं आणि स्वतःच गेलो होतो तर मला मी व्हिडिओ टाकले त्यावेळेला अशा कॉमेंट आल्या होत्या की हा कसा काय तुम्ही अरेंज केलं ते कळवा मुळात आधी मी बाली आणि व्हिएतनाम आणि कंबोडियाला का गेलो गेल्या वर्षी माझा एक व्हिडिओ फूडचा पडलेला होता टाकला होता मी तर त्याच्यामध्ये अशी एक कॉमेंट आली होती की गुरुजी तुम्ही जे काही वापरलं आहेत ते सगळे इन्ग्रेडियंट्स इंडियातले नाही आहेत भारतातले नाही आहेत अमुक येथून आलं आहे तमुक तिथून आलं आहे हे तिकडून आलं आहे आणि डाव्या इतिहासकारांनी आणि या काँग्रेसीनी सगळा हा घोड घालून ठेवलाय इतिहासाची एवढी मोडतोड करून ठेवले की आम्हाला न्यूनगंड येईल अशी परिस्थिती आहे परवा तर एक पोस्ट वाटली वाचली विश्वंभर चौधरी नावाच्या एका माणसाची त्याच्यात तर असं होतं की बाजरीची भाकरी आणि तिळाचं तेल फक्त इथलं आहे बाकी सगळं बाहेरचं आहे तांदूळ सुद्धा चीनमधून आलाय म्हणून सांगितलं होतं त्यांनी स्वतःच्या इतिहासाबद्दल आणि आपल्या पाळमोळांबद्दल अज्ञान बाळगलं ती विसरलं की काय होतं हे पाकिस्तान श्रीलंका बांगलादेश यांच्याकडे बघून शिकलं पाहिजे आज अरब देशांना सुद्धा इस्लाम हे जोखड वाटायला लागलेलं आहे त्यांचा स्वतःचा जो अरबांचा धर्म होता त्याचं पुनरुज्जीवन करायच्या मागे ते लागलेले आहेत आणि आम्ही आमची पाळमुळं विसरून चाललो लक्षात घ्या इराण पासून ते इंडोनेशियातील बोरुगुदूर पर्यंत श्री विजयाचं जे साम्राज्य होत श्रीलंकेपर्यंत म्हणजे वरती हिंदुकुश पर्वतापासून श्रीलंकेपर्यंत हा जो आपला हिंदूंचा साम्राज्य होत एकेकाळी चोल पांडे चेर श्रीविजय कंबोडियातली खमेर संस्कृती एवढंच काय मध्य व्हिएतनाम मध्ये सुद्धा आपली हिंदू संस्कृती होती चंपा किंगडम चंपा साम्राज्य नावाने तिथे आपलं साम्राज्य होत गुजरात मधून काही लोक इसवी सणाच्या पहिल्या शतकामध्ये व्हिएतनाम मध्ये गेले वाया जावा आणि त्यांनी व्हिएतनाम मध्ये आपलं हिंदू साम्राज्य स्थापन केलं त्याचे अवशेष आज देखील तिथे आहेत आणि हे सगळं आपण बघावं कंबोडियामध्ये तर अंकोरवट जबरदस्त मोठं वर्ल्ड हेरिटेज आहे बारीप मध्ये तर ऐंशी टक्के हिंदू आहेत कंबोडिया मध्ये पन्नास टक्क्याहून जास्त हिंदू आहेत व्हिएतनाम मध्ये सुद्धा फक्त काय झालं बाराव्या शतकामध्ये तेराव्या शतकामध्ये ते साम्राज्य नष्ट झालं आणि तिथले हिंदू लोक जे होते ते आजूबाजूच्या डोंगरांमधून जाऊन विखुरले गेले ते एथनिक गट म्हणून आजही तिथे कार्यरत आहेत तर हे सगळं बघावं आपण आणि याचं दर्शन आपल्या आपण घ्यावं या दृष्टीने मी हे ठरवलं की आपण व्हिएतनाम कंबोडिया आणि बालीला जावं तसे तीनही देश निसर्ग सौंदर्य आणि अत्यंत संपन्न आहेत सुंदर आहेत वादच नाही भारतामधून तर व्हिएतनामला जाणाऱ्यांचं आता पेव कुठलेलं आहे बादीवरती तर सगळे जातातच पण व्हिएतनामला जाणाऱ्यांचा पेव कुठलेलं आहे तेव्हा मी जायचं ठरवलं मी खरं गेल्या वर्षी जाणार होतो पण अचानक प्रकृती माझी बिघडल्यामुळे मी गेल्या वर्षीच कॅन्सल केलं तर सेमी ट्रॅव्हल्स म्हणून गेल्या वर्षी मी ट्रॅव्हल कंपनीतर्फे माझी आयटिनरी ठरवून घेतली होती तर ती आयटिनरी मी जशीच्या तशी ठेवली व्हिएतनामची आणि कंबोडिया व्हिएतनाम कंबोडियाच्या आयटिनरी ठेवली तशीच आणि बालीची आयटिनरी मी स्वतः बनवली आता या देशांमध्ये जायचं म्हणजे विजा तर विजा आपल्याला व्हिएतनामचा बादीचा म्हणजे इंडोनेशियाचा आणि तुमच्या कंबोडियाचा ऑनलाईन मिळतो पाच ते सहा दिवसात विजा तुम्हाला मिळतो आणि ॲटलॅस नावाची जी कंपनी आहे आपल्याकडे विजा कंपनी त्या कंपनीच्या थ्रू गेलात तर काही तासात तुम्हाला घरपोच विजा आणून दिला जातो म्हणजे वाया ईमेल तुम्हाला घरपोच विजा आणून दिला जातो मी तसाच विजा करून घेतला होता आता तिकडे जर तुम्हाला जायचं एक तर एकतर अमेरिकन डॉलर न्यायला पाहिजेत किंवा त्यांची करन्सी ती तिथे बदलून घ्यायची आणि त्या करन्सीमध्ये आपण व्यवहार करायचे आता व्हिएतनाम मध्ये तीनशे व्हिएतनामीज डॉंग डॉंग हे त्यांचं चलन आहे तीनशे व्हिएतनाम इज म्हणजे एक भारतीय रुपया या हिशोबात आपण तिकडे जायचं इंडोनेशियामध्ये पण तसंच आहे म्हणजे इंडोनेशियन रुपये आहे आणि भारतीय हे आहे ते साधारण दोनशे रुपये म्हणजे त्यांचे दोनशे रुपये म्हणजे आपला एक रुपया असं इंडोनेशियाचं चलन आहे आणि कंबोडियामध्ये मात्र तुम्हाला कंपल्सरी डॉलर किंवा कंबोडियन त्यांचं जे हे आहे चलन त्याच्यामध्येच तुम्हाला व्यवहार करावा लागतो पण मोस्टली डॉलरमध्येच तर आणि आता मी तुम्हाला सांगतो की मी मेक माय ट्रीप हे जे ॲप आहे या द्वारा मी व्हिएतनाम कंबोडिया आणि बालीमधली हॉटेल्स बुक केली होती ब्रेकफास्टचा कट ऑन अँड ॲव्हरेज साडेतीन हजार रुपये भारतीय असं दिवसाला हॉटेलचं आपल्याला टेरिफ तिथे द्यावं लागतं ब्रेकफास्ट एकदम वेरीयस असतो छान ब्रेकफास्ट असतो चायनीज असतं तुमचं म्हणजे त्या तिकडचं चायनीज ऑथेंटिक परत इंडियन थोडंफार असतात एखाद एखादी डिश ब्रेड बटर तर कॉमन आहे आणि फळं बिळ यांची रेलसेल असते त्यामुळे ब्रेकफास्ट भरपूर करायचा दुपारचं जेवण अगदी थोडस ठेवायचं किंवा नाही आणि रात्री परत थोडस खायचं असा मी क्रम ठेवलेला होता तेव्हा साधारणपणाने ब्रेकफास्ट सकट थ्री स्टार सगळी हॉटेल थ्री स्टार आहेत साडेतीन हजार आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे देश अत्यंत प्रामाणिक आहेत त्यांच्याकडे फसवा फसवी किंवा तुमचं बुकिंग आलं नाहीये हेच नाही तेच नाही असे कारण ते सांगत नाहीत सगळं प्रॉम्प्ट आहे टॅक्सी तुम्ही बुक कराल तिथे टॅक्सी बुक करता येतात तुम्हाला एअरपोर्टवरून हॉटेलमध्ये घेऊन जायला टॅक्सी तिथे लोकल फिरायला टॅक्सी आता लोकल साईट सिंग असतात तुम्ही जर दिल्लीकडे वगैरे गेलात तर लोकल साईट लोकल साईट सिंगच्या नावाखाली फसवापचवीचे उद्योग चालतात तसं तिकडे चालत नाही तुम्हाला ठरल्या वेळेवर तिथे हॉटेलवर घ्यायला येतात ठरलेली सगळी तुमची हे ठिकाणं आहेत ती दाखवतात आणि परत तुम्हाला हॉटेलवरती सोडतात व्हिएतनाममध्ये दे देखील म्हणजे हानोईमध्ये दे, मध्ये सिटीमध्ये मध्ये किंवा नाडांगमध्ये सापामध्ये तुम्हाला लोकल साईट सीईंग टूर उपलब्ध आहेत त्या तुम्ही घेऊन जाऊ शकता साधारणपणाने तीन साडेतीन हजार रुपये लंच सकट अशी हे ती लोकल साईट सीईंग आहे कंबोडियामधली साईट सिंग मात्र थोडी महाग आहे कारण तिथे ते जे प्रत्येक साईट वरती तिथे जे शुल्क घेतलं जातं तर ते कंबोडियातलं अंकोरवटचं सा शुल्क सगळ्यात जास्त आहे त्यामुळे जा ती साईट सिंग देखील महाग आहे आणि त्या साईट ला लंच वगैरे नसतंय म्हणजे काही साइट सिंगला असतंय पण आम्ही जी मी घेतली होती त्याला त्यात लंच नव्हता बादी बेटांवरती देखील तुम्हाला सहा दिवस म्हणजे शेअर टॅ टॅक्सी मिळते ती टॅक्सी बुक करायची दहा तासांसाठी ड्रायव्हर पाण्याची बाटली आणि सगळं पार्किंग वगैरे सगळं त्याच्यात साधारण सव्वा तीन ते साडेतीन हजार रुपये तुम्हाला चार माणसांसाठी टॅक्सी पडते त्यांच्या कंडक्टेड टूर्स आहेत म्हणजे साऊथ बाली नॉर्थ बाली सेंट्रल बाली ईस्ट बाली आणि वेस्ट बाली त्याशिवाय हनोईला गेला तर हनोईची स्ट्रीट फूड नावाची एक टूर आहे मी ती केली होती तर तशा छोट्या छोट्या टूर्स आहेत आपल्याला जे परवडेल त्या हिशोबाने आणि जे आपल्याला हवंय त्या हिशोबाने आपण जर टूर कंपनीतर्फे गेलो तर ते जे दाखवतील त्यात तेच आपल्याला बघायला कि लागतं किंवा आपल्याला आपल्याला काही चॉईस राहत नाही सकाळी अमुक वाजताना उठा आणि चालू पडा म्हणजे चालू पडा इथे कसं आहे आपण स्वतःच गेल्यामुळे आपण स्वतः टूर आपली जी टॅक्सी येणार असते त्या टॅक्सीवाल्याला सांगू शकतो की बाबा वा अमुक वाचताना तू ये आणि आम्ही तयार राहतो तर त्या हिशोबाने आपण ते टूर करू शकतो आता जेवण हनोईमध्ये ओचीमेन सिटीमध्ये ओयानमध्ये परत सीएमरी म्हणजे अंकोरवट कंबोडिया आणि बाली इथे तुम्हाला भारतीय हॉटेल्स भरपूर मिळतात महाग असतात पण भारतीय हॉटेल देखील भरपूर मिळतात तुम्हाला जर का व्हिएतनामी जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल व्हेज किंवा नॉन व्हेज तरी देखील तिथे हॉटेल्स आहेत मात्र एकच आहे व्हिएतनामीज हॉटेल्समध्ये तुम्ही गेलात तर व्हिएतनामी जेवण हे अत्यंत बेचव असतं एवढं गोष्ट लक्षात ठेवा चव निर्माण करण्यासाठी पुण्याच्या एका जोडप्यानी तरच याचा मिरचीचा ठेचा पाऊच बरोबर घेऊन आले होते ते त्यांना अगोदरच कुणीतरी सांगितलं होतं की इकडे सगळं बेचव आहे त्यामुळे ते चव निर्माण करायला ठेचा घेऊन आले होते मी नाही मी तिथलंच जेवण व्यवस्थितपणाने एन्जॉय केलं आणि तिखट वगैरे बिलकुल नसतं व्हिएतनाम मध्ये तर तिखट बिलकुल नाही हा बाली बेटावरती तुम्हाला तुम्ही जर सांगितलं तर स्पायसी फूड तुम्हाला ते करून देतात आणि इंडियन फूड तर आहे त्यामुळे काय प्रश्न नाही पण ते महाग आहे एवढी गोष्ट लक्षात ठेवा आणि विमान प्रवास वेळे आधी म्हणजे आयत्या वेळेला नव्हे साधारणपणाने आपलं एक तीन महिने चार महिने आधी आपण आपला कार्यक्रम ठरवलात आणि त्यानुसार जर विमानाची तिकिटं काढली तर विमानाची तिकिटं तुम्हाला स्वस्त मिळू शकतात साधारण तेरा ते सतरा हजार रुपये तुम्हाला जायला <coughs> आणि बाधीवरूनच तिकीट आहे ते लांब आहे अंतर त्यामुळे ते तिकीट आपल्याला मला तेवीस हजाराला पडलं होतं एअर इंडियाचं आणि ते इकॉनॉमी क्लासचं होतं शेवटी त्याने अपग्रेड करून मला काय म्हणतात त्याला ते कुठली दुसरी इकॉनॉमी का, काय सुप्रीम इकॉनॉमी काय काही का कुठली तरी म्हणतात ते इकॉनॉमीचं मला त्याने हे करून दिलं होतं अर्थात त्याच्यामध्ये फूड चांगलं होतं लेग स्पेस चांगली होती सगळं चांगलं होतं एअर इंडियाची सेवा देखील अत्यंत चांगली आहे सिंगापूर एअरलाईन्सची चांगली आहे व्हिएटनामच्या व्हिएट जेटची चांगली आहे हा तुम्ही स्वस्त म्हणून जर इंडिगोच्या सेवा घेतलीत तर त्या इंडिगोच्या सेवेमध्ये जे काही तुम्हाला आतमध्ये खान पान जे आहे ते सगळं तुम्हाला अत्यंत महागड्या दराने विकत घ्यावं लागतं एवढी गोष्ट लक्षात ठेवा फक्त जाणं हे स्वस्त आहे म्हणजे तिकीट स्वस्त आहे पण बाकी आतल्या सगळ्या सेवा या अत्यंत महागड्या आहेत नेताजी सुभा म्हणजे आता अर्थात कुठल्याही विमानतळावरती तुम्ही गेलात की तुम्हाला अत्यंत महागडं अन्न घ्यावं लागतं ही गोष्ट सर्वश्रुत आहे नव्वद रुपये सामोसा तीनशे रुपये कॉफी दोनशे पन्नास रुपये चहा वगैरे वगैरे तर तुम्हाला तो घ्यावा लागतो असो तर अशा रीतीने मी माझी ही ट्रिप मी पार पाडली होती आता तुम्ही म्हणाल की कधी जायचं तर व्हिएतनाम कंबोडिया आणि बालीला जायला जानेवारी म्हणजे डिसेंबर डिसेंबरमध्ये थंडी असते दिवस लहान असतो पण साधारण जानेवारी ते एप्रिल हा अत्यंत छान अशा प्रकारचा काळ आहे मे जून जुलै तिथे प्रचंड उन्हाळा असतो आपल्यापेक्षाही जास्ती आणि नंतर पुढे ऑक्टोबरमध्ये पावसाळा सुरू होतो तर त्यामुळे जायला बेस्ट सीझन साधारणपणे सत्तावीस अठ्ठावीस डिग्री दिवसाचं टेम्परेचर असतं लक्षात घ्या म्हणजे किती सुखद असतंय आहे ते बघा तर या कालखंडामध्ये तुम्ही व्हिएतनामला किंवा कंबोडियाला जाऊ शकता तेव्हा बॅग भरू और निकल पडो हा व्हिडिओ मी थांबवतोय तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बॉन वयाच धन्यवाद